नमस्कार, गुन्हेशोध न्यूज नेटवर्कमध्ये आपले हार्दिक स्वागत. देवनार पोलीस ठाणे हद्दीत घाटकोपर मानखुर्द लिंक रोड, उड्डाणपूल, RCC pillar number 18/19, जय महाराष्ट्र ट्रेनिंग कंपनी, जय महाराष्ट्र कंपाऊंडमध्ये मोकळ्या जागेत पहाटे 3 ते सकाळी 7 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात ट्रक, ट्रेलर, लॉरी, टेम्पोमधून ठराविक वजनानुसार स्टील प्लेट, चॅनल अँगल, पत्रा, रॉड, TMT बार आदी किमतीचे अपहार ड्रायव्हरच्या आर्थिक संगनमताने रोज लाखो रुपयाची काळी कमाई माफिया इम्रान चौधरी, अब्दुल रहीम उर्फ सोनू अब्दुल हमीद आणि अवैध पार्किंग करणारा व्यक्ती देवनार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली बिनधास्तपणे करत आहे. दिनांक 30/4/2024 रोजी गुन्हेशोध राज्य संपादित कार्यकारिणी मंडळातील गठीत प्रतिनिधी ट्रकमधून स्टील पत्रा चोरी करताना दोघांना व किमती ऐवजचा माल पोलीस मदतीने पकडून दिला होता. देवनार पोलीस ठाणे गुन्हा नोंद क्रमांक 189/2024, कलम 407, 411, 34नुसार आरोपी इसम इम्रान चौधरी, मिकाईन अन्सारी, अब्दुल हमीद, अमर सिंग यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास अधिकारी PI घाडगे पोलीस तपास करीत आहे. आरोपी जामिनावर सुटून आल्यानंतर पुन्हा तोच तो गुन्हा सुरू केला आहे. पोलीस आयुक्त, आपण सदर प्रकरणी लक्ष केंद्रित करून भ्रष्ट अधिकाऱ्याची उचलबांगडी आणि चोरांच्या टोळीवर वेसण घालणार की अवैध धंद्याच्या अड्ड्यावर सुरू असलेल्या मालमत्तेचे अपहारास माफियांना नांदा सौख्य असे म्हणतानाही लवकरच मुंबईकरांना कळेल. तात्पुरता पूर्णविराम. जय हिंद. पोलीस आयुक्त, आपण सदर प्रकरणी लक्ष केंद्रित करून भ्रष्ट अधिकाऱ्याची उचलबांगडी आणि चोरांच्या टोळीवर वेसण घालणार की अवैध धंद्याच्या अड्ड्यावर सुरू असलेल्या मालमत्तेचे अपहारास माफियांना नांदा सौख्य असे म्हणतील हे लवकरच मुंबईकरांना कळेल. तात्पुरता पूर्णविराम. जय हिंद.